Welcome to my channel. Me Anitaumate बोलते. स्वागत आहे तुमचं. थालीपीठ करते मी. थालीपीठचे आपण तीन प्रकारचे पीठं घेतलीत बघा. ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, बेसन पीठ. दोन दोन वाट्या घेतलं आणि एक बेसन घेतलं. लसूण आणि जिरे खलबत्त्यामध्ये कांडून घ्यायचं बरं का, तरच चव लागतं. वेगळीच चव असते बरं का खलबत्त्यामध्ये कांडून घेतल्यावर. तुम्ही मिक्सरला पण बारीक करून घेऊ शकता, पण मी खलबत्त्यामध्येच घेते नेहमी थालीपीठ करायचं म्हणल्यावर. थालीपीठच्याच पूर्ण रेसिपी बघा. खमंग असं मस्त थालीपीठ होतं आणि तोंडाची चव इतकी मस्त होते ना, बस तोंडाची चव जर गेलेली असेल तर थालीपीठ करून खावे. तीन पीठं घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये लसूण आणि जिरे खलबत्त्यामध्ये ठेचून टाकलेले आहेत, मीठ टाकलेलं आहे. तुम्ही अंदाजाने मीठ टाकू शकता. काही जरी आपल्याकडं नाही ना, भाजी नाही काय नाही, तर आपण थालीपीठ करून खाऊ शकतो दह्याबरोबर. मीठ टाकलेलं आहे, आता लाल तिखट टाक टाकते मी. हिरवी मिरचीपेक्षा थालीपीठला लाल तिखट छान लागते. थालीपीठ हा प्रकार कसा पडला मी सांगते बघा. पूर्वी काय असायचं, भाजी जर शिल्लक राहिली रात्रीच्या भाज्या तर सकाळी उठायचे, सगळे पीठं घ्यायची, त्याच्यामध्ये भाजी टाकायची, कांदा वगैरे टाकायचा आणि तव्यावर द्यायचं थापटून. त्याच्यामुळं त्याचं नाव थालीपीठ पडले. कोथिंबीर आणि कांदा पण टाकला त्याच्यामध्ये, मस्त लागतो. आणि थपा थपा त्या तव्यामध्ये थापटायचं आणि द्यायचं. त्याला थापटल्यामुळं त्याला त्याचं नाव थालीपीठ नाव पडले. पीठ असते आणि थापटल्यामुळं थालीपीठ. हळद टाकलं. बघा काय काय साहित्य टाकलं मी, तुम्ही पण करून बघा. आवडलं तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. शंभर जण बघतात आणि पंधरा नाही तर सोळा लाईक करतात. सर्वांनी जसे जसे व्हिडिओ पाहाल तसं तसं तुम्ही लाईक करत जावा. आणि थंड पाणी टाकायचं, गरम पाणी वगैरे असं काही नसतं याला. खूप साधी सिंपल आहे, पण तोंडाला चव येणारी ही रेसिपी आहे. थंड पाणी आहे आपलं साधं नळाचं. आणि तिंबून घ्यायचं छानपैकी. पीठ चांगलं सर्व एकत्र करायचं. जास्त घट्ट नाही तिंबायचं बरं का याला, मिडियम तिंबायचं. तिंबून घेतल्यानंतर तव्याला तेल लावायचं बघा असा. थंडच तव्याला तेल लावायचं, तवा गरम करायचा नाही. जाड आहे, लोखंडाचा तवा आहे. हाताला पाणी लावायचं, गोळा घ्यायचा थालीपीठाचा आणि तव्यावर अशा प्रकारे थापटायचं बघा. हे का अशा प्रकारे थापट थापटल्यामुळं ह्याचं नाव थालीपीठ पडलेलं आहे. आणि तुम्ही याच्यामध्ये भाज्या पण घालू शकता. माझ्या सुनबाईनंतर त्यात मी दोनच केले, सुनबाईनी केले सगळे थालीपीठं, त्यात तिने पालक घालून केला, छान झाल्या बघ, मस्त झाल्या. मी तिला दाखवलं दोन करून, मग ती बाकीचं तिनं केले सर्व. एकदम छान आणि चविष्ट बरं का एकदम. तुम्ही याच्यावर शिंगोळ्या पण करून ठेवू शकता. म्हणजे ह्याच पिठाचे असे लांब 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 असे गोळे करून ठेवायचे आणि त्याच्यावर झाकायचे, इतके सुंदर लागतात ना खायला. खूप खायचं बाबा आम्ही लहानपणी, पोरं लहान असताना मी खूप बनवायची हे, आवडीनं खायचे सगळेजण. आता गेले मोठे मोठे झालं, आपल्या आपल्या घरी गेले, नांदायला गेले पोरं, असंच म्हणावं लागेल आता काय. तर बघा अशा प्रकारे थालीपीठ केले मी. आणि तुम्हाला जर आवडलं तर नक्की सांगा तुम्ही. आणि पूर्ण झाकायचं बरं का, त्याला वाफ जाऊ द्यायची नाही. आम्ही तिघंच आहे खाणार, तरी पण मी एवढं भरपूर केले. दुसऱ्या पण तव्यावर म्हणली सुनबाई पटपट करूया म्हणून दुसऱ्या पण तव्यावर केलं. परवाच आणलाय बघ हा स्टीलचा तवा नवा, छान आहे, दोशे वगैरे खूप छान होते त्याच्यावर. सुनबाई प्रत्येक कामाला मदत करू लागते आणि ती तिला पण आवड आहे बघा करायची सगळं, आणि छान करते तिने पण. खमंग भाजून घ्यायचं कच्चं दही घे घेतलं, मग दही आणायला सांगितलं, दही तिळाची चटणी केली मी, कारले केले आणि दुपारी ह्याची भाजी होती, तांदूळशाची भाजी केली होती. मस्तपैकी जेवण, पंचपक्वानासारखं जेवण आहे बरं का हे. तोंडाला पाणी सुटतं एवढं सुंदर जेवण. दह्यामध्ये मी साय टाकली, मला आंबट दही नाही चालत ना जास्त, त्याच्यामुळे दह्यामध्ये मी साय टाकली आणि दोन तीन घास खाल्ल्यावर मला आठवण आली, अरे इच्छा मला आपला शेवटचा व्हिडिओ राहिलाच की काढायचा. चला मग नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.